मुख्यमंत्र्यांनी या सगळ्यांना दिलं. यांचा कालावधी येत्या सव्वीस तारखेला संपतोय राज्यातला. या सगळ्यांचं नेतृत्व तुम्ही करावं आणि यांना मुदतवाढ मिळवून द्यावी अशी विनंती त्यांच्या वतीनं मी तुम्हाला करतो. कारण काय होईल का, जर त्यांची मुदतवाढ मुदत संपली आणि तुम्ही त्यांना कायम सरकारनं कमी केलं तर हे लोक म्हणतील फक्त आम्हाला निवडणुकीपुरतं दिलं होतं का? तर निश्चितपणाने हे सगळे पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, ग्रॅज्युएट आहेत, संघ काही इंजिनियर आहेत, यातले कम्प्युटर इंजिनियर, या सगळ्यांना सगळ्या क्षेत्रात दिले. आमच्याकडे जिल्हा परिषदेने नऊशे लोकांना दिले प्राथमिक शिक्षण विभागात, बँकांमध्ये दिलेलं आहे, सगळ्या क्षेत्रात दिले. या जिल्ह्यात किमान अडीच हजार लोक असतील, असे राज्यभरात लाखभर लोकांची नियुक्ती मुख्यमंत्री सहायता युवा प्रशिक्षणार्थी म्हणून दिलेली होती. तर याचं नेतृत्व तुम्ही करावं आणि येत्या सव्वीस तारखेपर्यंत निश्चितपणानं या लोकांना न्याय देण्याचं काम सुद्धा आपल्याकडनं व्हावं अशा प्रकारची विनंती मी या ठिकाणी करतो. विषय खूप आहे.